नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. अ, मित्रांनो, आज आपण जो ट्रॅक्टर प्लस इलेक्ट्रिक असा दोन्हीवर चालणारा जो आपण चाप कटर म्हणतो तो इलेक्ट्रिक चाप कटर आज डिलिव्हरी करतो. आपले सन्मानित ग्राहक साहेब, नाव सांगा साहेब तुमचं.
माझं नाव विजय कनसे, अंगापूर, तालुका जिल्हा सातारा.
हं, हं. बरं बरं. अ, साहेब, मशीन वगैरे बघायला आलता, तुम्हाला मशीन वगैरे कसं वाटलं, क्वालिटी वगैरे कशी वाटली साहेब त्याची?
हां, मशीन चांगलं आहे आणि अशा पद्धतीची मशीन पहिल्यांदाच यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं तुमच्या चॅनलवर.
बरं बरं.
आणि मला तशीच आवश्यकता होती की ज्यावेळेस लाईट नसते त्यावेळेस गाईंना चारा घालायचा प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस मला इंजिनवर काही ते शक्य होत नाही, तर ट्रॅक्टरवर चालणारीच मशीन मी शोधत होतो.
हां हां. हं, हं, हं. हं, हं. म्हणजे ट्रॅक्टर प्लस इलेक्ट्रिक असं दोन्ही इलेक्ट्रिक स हं, हं.
ट्रॅक्टर प्लस मोटरवर चालणारे, एरवी लाईटवर चालेल मोटरवर आणि लाईटचा ज्यावेळेस लाईट नसेल त्यावेळेस ट्रॅक्टरवर चालेल असे.
बरं बरं. मित्रांनो, अशी हे जे मशीन आहे हे इलेक्ट्रिक चाप कटर आपण म्हणतो प्लस tractor mounted असं दोन्हीवर पण टू इन वन असा चाप कटर आहे. आणि मित्रांनो, ह्याचे फीचर्स एकदम बेस्ट आहे आणि प्राईस वाईज पण एकदम बेस्ट आहे. साहेब, प्राईस वाईज कशी वाटलं किमती वगैरे?
एकदम छान. म्हणजे जरी आपण लाईटवर मोटरवर चालणारी दुसरी एक मोठी मशीन घेतली तर थोड्याशा जास्त पैशामध्ये हे ट्रॅक्टरवर चालणारी मशीन मिळते.
हं, हं. बरोबर, ट्रॅक्टर प्लस इलेक्ट्रिक.
हां
आणि ते मशीनला प्रॉब्लेम काय की साहेब, त्याला माल ढकलावा लागतो, ह्याला माल ढकलायची गरज नाही आहे.
हां,
हा फरक मोठा फरक आहे की जर मित्रांनो, जे तुम्ही जे छोट्या ज्या चाप कटर घेता ना त्याची कॉस्टिंग एवढीच आहे, पण त्यांना तुम्हाला हाताने माल ढकलावा लागतो आणि हा ॲटोमॅटिक घास ओढून घेणार आहे.
गरज नाही आहे.
हा एक मोठा सगळ्यात. आणि रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स पण ह्याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे. आणि ही जी आहे हे ही थ्री लिंकेज पॉईंट आहे, इथं एक, इथं एक आणि इथं एक, ह्याच्यावर तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. साहेब, आपल्याला हे जे आपण तुम्ही गव्हर्नमेंट सबसिडीसाठी तुम्हाला हे अपलोड झालेलं आहे, तर गव्हर्नमेंट सबसिडीमध्ये तुम्ही घेऊन झालं तर हे गर्व म्हणजे ह्याचे जे नॉर्म्स आखल्यात गव्हर्नमेंट सबसिडीज ते ह्याच्यामध्ये पूर्ण झाले का आपल्या ह्या मशीनमध्ये?
हां, याच्यामध्ये सगळे नाही, पण शिवाय आम्हाला तुमच्या याच्यामध्ये खूप मदत झाली की काही ज्या कागदपत्राची पूर्तता थोडंसं अडचणी येत होत्या त्याच्यामध्ये तुमच्याकडून खूप सहकार्य झालं,
बरोबर आहे. मित्रांनो, मशीन हे आपल्याकडे जे उपलब्ध आहे हे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी अपलोड आहे. आता हे गव्हर्नमेंट सबसिडीमध्येच घेऊन चाललेले आहेत. तर जरी तुम्हाला काही प्रोसेस वगैरे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी कसं अर्ज वगैरे करायचा किंवा जे काही प्रोसेस आहे त्या प्रोसेस पण तुम्ही आम्ही खाली चार जे नंबर दिलेले त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आम्ही तुम्हाला तुम्हाला पण हे माहिती सगळं संपूर्ण भेटून जाईल. तर हे थ्री लिंकेज पॉईंटचं मशीन आहे, एकदम ॲडव्हान ॲडव्हान्स असं मशीन आहे. आणि बाकी साहेब सगळी पूर्तता कागदांची वगैरे पूर्तता झाली.
पूर्ण झालं.
मटेरियलची बिल्ड क्वालिटी कशी वाटली? क्वालिटी जर क्वालिटी वाईज बघितलं मित्रांनो, मटेरियल जे दिलेलं आहे आपण हे जिथं घासायचं हे आहे तिथं पूर्ण चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिलेलं आहे आणि तीन तीन आउटलेट दिले.
चांगली क्वालिटी एकदम चांगली आहे.
जर तुम्हाला टेम्पोमध्ये माल भरायचा असेल तर इथून तुम्ही टेम्पोमध्ये माल भरू शकता, सॉरी ह्याच्यामध्ये ट्रॉलीमध्ये माल भरायचा असेल ट्रॉलीमध्ये माल भरू शकता. डायरेक्ट तुम्हाला टेम्पोमध्ये माल भरायचा असेल तर इथून टेम्पोमध्ये माल भरू शकता. आणि खाली तुम्हाला जर खड्ड्यात माल टाकायचा असेल तर तुम्ही जर समजा खड्डा तुमचा हे केलेला असेल मुरघासाठी तर त्यासाठी पण तुम्ही टाकू शकता.
मुरघाससाठी.
म्हणजे एकाच मशीनवर तीन आउटलेट दिलेले आहेत आणि बेस्ट असं मशीन आहे. ट्रॅक्टरवर चालेल प्लस इलेक्ट्रिक, ज्यावेळेस तुमची लाईट जाईल त्यावेळेस तुम्ही ट्रॅक्टरवर चालवू शकता आणि ट्रॅक्टर ज्यावेळेस तुमच्याकडे नसेल त्यावेळेस तुम्ही इलेक्ट्रिकवर, असं तुम्ही सर्व कामे एकाच मशीनवर तुम्ही करू शकता. अशा प्रकारचं हे मशीन आहे.
तर आपण थोडीशी माहिती घेऊयात की हे जे मशीन आहे हे थ्री लिंकेज पॉईंटवर आपण मशीन दिलं. इथं एक पॉईंट आहे तुमचा, इथे एक पॉईंट आणि इथे एक असा थ्री लिंकेजवर तुम्हाला हायड्रॉलिकवर हे मशीन उचलून घेऊन जायचं आहे. इथं तुम्हाला जर पाहिलं तर इथं तुम्हाला आपण शाफ्ट जोडण्यासाठी जागा दिलेली आहे, इथं शाफ्ट जोडतोय. आणि जर तुम्हाला इलेक्ट्रिक मोटर जर जोडायची असेल तर इथं तुम्हाला इलेक्ट्रिक मोटर जोडण्यासाठी तुम्हाला इथं एक बघू शकता तुम्ही, इथं एक हे सोडलेलं आहे, मोकळं सोडलेलं आहे. इथं तुम्ही बेल्ट टाकून इथं खाली मशीनचं फाउंडेशन तुम्ही करू शकता. फाउंडेशनसाठी इथं तुम्हाला जागा दिलेली आहे. ह्या फाउंडेशनवर हा बेल्ट तुम्हाला जोडून घ्यायचा आहे. पुली जी इथं तुम्हाला जी मोटरची पुली येईल त्या पुलीला इथं तुम्ही जोडून घ्यायचा आहे आणि तो तुम्ही ॲडजस्ट करायचा आहे. इथं जर पाहिलं तुम्हाला तर इथं शाफ्ट ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. इथं एक शाफ्ट आणि इथं एक तुम्ही शाफ्ट ठेवू शकता. दोन्ही शाफ्ट जे येतात आपल्या मशीनचे ते शाफ्ट ठेवू शकता तुम्ही. इकडे जर पाहिलं तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्याच्यामध्ये साधारणतः हे चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिलेलं आहे आणि ब्लेड पण आतमध्ये तुम्हाला दिलेले आहेत हेवी ड्युटी. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर प्रेशर प्लेट दिले तर तुम्हाला प्रेशर प्लेट दिलेले आहेत, तर तुम्हाला दोन प्रेशर प्लेट दिलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हा तुम्हाला इथं इकडे हे गिअर बॉक्स दिलेला आहे. हे तर तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये तुम्हाला हा बेल्ट जो दिलेला आहे, ह्या बेल्टमधून तुमचा माल आतमध्ये जातोय. चार रोलर दिलेले आहेत इथं, चार रोलर. रोलरचं काम काय आहे की आतमध्ये माल वाढण्याचं काम आहे. हा बेल्ट बेल्ट आतमध्ये माल वडून घेत असतो. आणि इथं तुम्हाला हा रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे, जेणेकरून तुमचं काम करत असताना तुम्ही त्याच्यामध्ये हे रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स वापरू शकता. आणि इथं एक थ्री लिंक सॉरी इथं तुम्हाला जर माल खड्ड्यात टाकायचा असेल तर तुम्ही इथून बघू शकता, इथं तुम्ही माल खड्ड्यातपर्यंत तुम्ही टाकू शकता. इथं जर तुम्ही नट काढला तर हा तुम्ही पूर्ण उचलू शकता. जर तुम्हाला ह्याची हाईट जर कमी करायची असेल तर हाईट कमी करण्यासाठी तुम्हाला नट बोल्ट दिलेले आहेत. ह्या नट बोल्ट थ्रू तुम्ही हाईट कमी करू शकता. हे तर बघू शकता, हे जर नट तुम्ही काढले तर हे हा मधला तुमचा पॅच निघतोय आणि तो खाली येईल तुमचा. जर हाईट कमी करायची असेल तर तुम्ही हाईट कमी करून पण तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारचं मशीन आहे मित्रांनो, एकदम ॲडव्हान्स असं मशीन आहे आणि two in one chaff cutter आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे मशीनला जर तुमच्याकडे लोन सुविधा, एक्सचेंज आणि बाकी तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मशीन हे अप्रूव्ड आहे. जर तुम्हाला असं मशीन हवं असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट देऊ शकता. ह्याच्या डेमो व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडे सर्व ह्याचं मशीनचं बऱ्याच लोकांची शंका असते की हे वाळल्या मालाला चालेल का किंवा वल्ल्या मालाला चालेल का, तर हे दोन्ही मशीन दोन्ही मालाला चालतंय साहेब. म्हणजे वल्ल्या मालाला पण चालतंय आणि वाळल्या मालाला चालतंय. तुम्ही कुठल्याही मालाला तुम्ही सहज हे मशीन चालू शकता. अशा प्रकारच्या ह्याला सुविधा दिलेली आहे. आपले हे बाकीचे जर नंबर दिलेले आहेत. आणि इलेक्ट्रिक मोटर तुम्हाला तीन एच पीची मोटर चालते. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की मोटर तुमची किती एच पीची मोटर तुम्हाला लागेल, तर हे साधारणतः तीन एच पीची मोटरवर तुमचं चालतंय. आणि ट्रॅक्टर किती एच पीचा, जर ट्रॅक्टर जर तुम्ही जर पाहिला मित्रांनो तर ट्रॅक्टर साधारणतः तुमचा पंचवीस एच पीपासून ते तुमचा पन्नास साठ एच पीपर्यंत जरी ट्रॅक्टर असेल तुमचा, त्याच्यावर हे मशीन चांगल्या प्रकारचं काम करेल. अशा प्रकारची ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे.
अ, जर तुम्हाला हे मशीन हवं असेल किंवा तुम्हाला हे मशीन आवडलं असेल किंवा ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल, आमचं फेसबुक पेज आहे, नंतर आमचं इंस्टाग्राम पेज आहे, त्या पेजला पण तुम्ही फॉलो करा, जेणेकरून आपल्याकडे नवीन बाकी सर्व प्रकारचे तुम्ही सीड ग्रेडर मशीन पाहिलं असेल, अ, मोठे अ, चाप कटर पाहिलं असेल, टोका चाप कटर पाहिजे असेल किंवा तुम्हाला हा ट्रॅक्टरवरचा जर मोठा चाप कटर तुम्हाला पाहिजे असेल, हा पण ट्रॅक्टरवरचा पण चाप कटर आपल्याकडे उपलब्ध आहे. हेवी ड्युटी गिअरबॉक्स वगैरे, गव्हर्नमेंट सबसिडी, लोन सुविधा आणि एक्सचेंज सुविधा आपल्याकडे सर्व उपलब्ध आहे. बाकी मका स्पेशल थ्रेशर मशीन असेल, हार्वेस्टर असतील, थ्रेशर असतील, बॅक टोकरी, पॉवर टिलर, पॉवर विडर, सर्व प्रकारचे शेती अवजारे एका छताखाली जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अं, त्यांच्या भावी व्यवसायाला शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा साहेब.
धन्यवाद.
अं, तर तुम्ही व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा.